नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. अनुदान मान्य खर्चाच्या आधारे अनुदान आकारणी. मुख्याध्यापकांना अनुदानाचे नियम माहीत असतात. हिशेब पत्रके तयार केलेली असतात. चार्टर्ड अकाउंटंट यांच्याकडून हिशेब तपासणी झालेली असते. त्यावरून अनुदान आकारणी करता येते. ती पद्धत आत्मसात होते. खात्याने केलेले अनुदान आकारणी आपल्यालाही ही ती पद्धत माहिती असल्याबरोमुळे बरोबर आहे किंवा नाही याची पडताळणी करता येते. या ठिकाणी पाठ्यपुस्तकातील काही प्रश्न दिलेले आहेत. पाठाचा सारांश: शाळेच्या आर्थिक व्यवहाराचे नियोजन करणे आणि नियोजनानुसार वर्षभर आर्थिक व्यवहार करणे ही मुख्याध्यापकांची महत्त्वाची जबाबदारी आहे. मुख्याध्यापकांना रोज किर्दीमधील नोंदी कशा कराव्यात, किर्दीवरून खतावणी कशी लिहितात, रोजच्या रोज आर्थिक व्यवहारांचे नोंद का करावी या बाबींची माहिती असली पाहिजे. टर्म फी व विकास निधी यांची रोज किर्द व खतावणी वेगळी का ठेवतात, त्यातील नोंदी कशा करतात ह्यांची माहिती मुख्याध्यापकांना हवी. कारण दैनंदिन जमा खर्च लिहिण्याचे काम जरी लेखनिक करीत असले तरी मुख्याध्यापक अर्थ सर्व आर्थिक व्यवहाराला, त्या व्यवहाराच्या अचूक नोंदींना जबाबदार असतात. एका आर्थिक वर्षाच्या रोज किर्दीवरून व खतावणीवरून हिशेब तपासनीस व सदनी लेखापाल त्या वर्षातील आर्थिक व्यवहाराचे समग्र चित्र दर्शवणारी प्राप्ती व ले प्रदान लेखापत्रक, आयव्यय लेखापत्रक, ताळेबंद प पत्रक ही पत्रके तयार करतात. ताळेबंद पत्रक तयार करताना मागील वर्षाच्या ताळेबंदाचा उपयोग करणे आवश्यक असते. मुख्याध्यापकांना या सर्व पत्रकावरून योग्य निक्ष निष्कर्ष काढता ये आला पाहिजे. हे करण्यासाठी त्यांनी ही पत्रके कशी के तयार केली जाते हे समजून घेतले पाहिजे. धन्यवाद.